लोकनेते दिबा साहेबांचा, लोकनेते दिबा साहेबांचा. अमर है, अमर है, अमर है, अमर है.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कुणाचे?
आणि आपण सोशल मीडियावर वगैरे बघतो, इंस्टाग्रामवर वगैरे किंवा जे राजकीय नेते वगैरे आहेत सत्ताधारी, त्यातले बाईट्स देतात, त्याच्यात दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट हा कोणीच राजकीय जो सत्ताधारी राजकीय आहे, तो उल्लेखच करत नाही. आमच्या दुर्दैवानं ज्यावेळी विमानतळाचा संघर्ष झाला त्यावेळी दिबा पाटील साहेब आमच्यातनं निघून गेले. जे सध्या राजकीय क्षेत्रातले लोक आहेत ते लोकनेता म्हणून कोण म्हणण्याचा लायकीचाच नाही असं स्पष्ट झालं आहे. 2 महिने होऊन गेले, अजून परत नाव आहे. आणि सर्वात खेदाची गोष्ट, स्वतःला इथले भूमिपुत्र स्वतः समजतात आणि इथले आमदार खासदार आहेत ते या गोष्टीवर एक शब्दही बोलायला तयार नाहीत.
नमस्कार, मी अक्षता पवार. आपण पाहताय मुंबई आउटलुक. सध्या मी वाघोली गावात आलेली आहे. उरणच्या अगदी जवळ हे गाव आहे आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आता हे विमानतळ सुरू होऊन 2 दिवस झालेत. या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची मागणी अनेक वर्षांपासून केली जात होती, मात्र अजूनही ती मागणी पूर्ण झालेली नाही आहे. आता दिबा पाटील हे कोण होते की दिबा पाटील यांचं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत खूप मोठं योगदान होतं. 46 वर्षांची त्यांची राजकीय कारकीर्द होती. कधी त्यांच्यावरती कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप लागला नव्हता. आणि जेव्हा सिडकोनं इथल्या जमिनी म्हणजे इथल्या म्हणजे बेलापूर असेल, पनवेल असेल, उरण, ठाणे, नवी मुंबई या भागातल्या जेव्हा जमीन भूसंपादन करण्याचा निर्णय ज्यावेळेस घेतला होता त्यावेळेस दिबा पाटलांनी इथल्या भूमिपुत्रांना त्यांच्या हक्कासाठी त्यांना योग्य तो मोबदला मिळवण्यासाठी दिबा पाटलांनी खूप मोठा संघर्ष केला होता. खूप वर्षांची त्यांची लढाई होती. त्यांनी वेळोवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले होते. त्यामुळंच इथल्या भूमिपुत्रांना असं वाटतं की दिबा पाटलांचं नाव या नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं. मात्र अजून तसं काही झालेलं नाही आहे. आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे आश्वासन दिलं होतं की लवकरच विमानतळांना दिबा पाटलाचं नाव देण्यात येईल, मात्र अजून तसं काही झालेलं नाही आहे. तर आपण त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत.
मी विवेक मोकल, मी पारगाववरून आहे. लोकनेते दिबा पाटील सामाजिक संस्था शिवभूमी रायगड यांचा मी प्रवक्ता आहे.
सर, जे नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, अनेक वर्षांपासून मागणी होते की दिबा पाटील यांचं नाव त्या विमानतळाला देण्यात यावं, मात्र का अजून हे पूर्ण नाही होऊ शकलं आहे?
हे कसं आहे बघा की जेव्हापासनं विमानतळासाठी भूमी अधिग्रहण करण्याचा जो सुरुवात झाली शासनाकडनं किंवा सिडकोकडनं, त्यावेळीपासनं जे इथले शेतकरी आहेत त्यांनी हा मुद्दा उचलून धरलेला, पण तो दुर्लक्षित करण्यात आला. पण जे पत्रव्यवहार करण्यात आले होते सुरुवातीपासून 2008पासनं, ज्यावेळी विमानतळासंदर्भात पहिली जी सभा झाली शेतकऱ्यांची प्रकल्पग्रस्तांची वरचवले गावात, तिथलेच एक भूमिपुत्र आहेत, सध्या ते आहेत ना DC घरत म्हणून, ह्यांचा एक पत्रव्यवहार क्लिअर कट समजतोय की त्यांनी ही आग्रही मागणी 2008पासून लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर भिवंडीचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील जे सत्ताधारी पक्ष म्हणजे भाजपात होते, त्यांनीसुद्धा संसदेत हा आवाज उचललेला की आमचे जे आगरी कोली कराड्यांचे नेते आहेत, आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांचं नाव येणारे आहे विमानतळाला पाहिजे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्या कल्याणचे जे आमदार आहे राजू रतन पाटील म्हणून, त्यांनीसुद्धा विधिमंडळात हा प्रस्ताव पाठवलेला की आमच्या नेत्याचं आमच्या भागात जर आमच्या योगदानावर विमानतळ होत असेल, आमच्या शेतीवर विमानतळ होत असेल तर आमच्या नेत्याचं नाव देणे ही आमची आग्रही मागणी आहे. हे सातत्याने चालू होतं, पण सिडको आणि प्रशासन ह्यांनी तिकडं दुर्लक्ष केलं. आत्ताच्या घडीला ज्यावेळी 8 ऑक्टोबरला मोदी उद्घाटन एक औपचारिक उद्घाटनाची हे होती त्यावेळी आलेले, त्यावेळी आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना एक अपेक्षा होती की ज्यावेळी मोदी साहेब आपले देशाचे पंतप्रधान आहेत ते विमानतळाचं उद्घाटन करताना त्यांचं जे भाषण काय असेल त्याच्यात लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असा उल्लेख करतील, पण तसं झालं नाही अजिबात. आणि दुःखाची गोष्ट अशी की ह्याच पंतप्रधानांचं स्वागत करण्यासाठी आमच्यातलेच काही भूमिपुत्र स्वतःला समजतात, ते पुष्पगुच्छ घेऊन उभे होते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यावेळी जसा आत्ता परवाच्या दिवशी जो निषेध काढला आम्ही, ज्यावेळी पहिली लँडिंग झाली किंवा पहिला टेकअप झालं विमानतळावरनं, त्यावेळी 25 डिसेंबरला जो निषेध मोर्चा काढला काल्या फिती लावून, तो मोर्चा मला वाटते त्याच वेळी व्हायचा होता. पण काही स्थानिक राजकीय नेत्यांनी जनतेची नेहमीप्रमाणे दिशाभूल करून आंदोलन वगैरे काही करू नका, सर्व व्यवस्थित होईल, 2 महिन्यानंतर नाव येईल असं सांगण्यात आलं आणि लोकांनी संयम ठेवून त्या राजकीय लोकांचं ऐकून संयम ठेवला, परंतु भ्रमनिरास झाला. मोदी साहेब आले गेले, त्याच्यानंतर हा जो उद्घाटन झाला सर्व कार्यान्वित झाला विमानतळ, पण अजूनपर्यंत काही दिबा पाटलांच्या नावाचा उल्लेख कुठेही आलेला नाही. आणि आपण सोशल मीडियावर वगैरे बघतो, इंस्टाग्रामवर वगैरे किंवा आपण आपला ट्विटरवर वगैरे बघतो, जे राजकीय नेते वगैरे आहेत सत्ताधारी, त्यातले बाईट्स देतात, त्याच्यात दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट हा कोणीच राजकीय जो सत्ताधारी राजकीय आहे तो उल्लेखच करत नाही. अदानी एअरपोर्ट असं त्या दिवशी शिंदे साहेबांची पोस्ट होती बघा, त्याच्यात पण क्लिअर कट त्यांनी अदानी एअरपोर्टचाच उल्लेख केला आहे. मग
का अशी टाळाटाळ सुरू आहे?
ही टालाटाल का आहे मी तर सांगतोय, आमचा समाज बांगड्या भरून नाही, आमचा समाज लढवई आहे. हा आगरी कोली कराडी समाज हा दर्यावर्ती भागात राहतो, हा लढवई आहे.
पण कुठेतरी संयम आणि कायदा व्यवस्था याचं रक्षण करून जे होईल ते आपल्या पदरात पाडून घ्यायची ही भूमिका होती. पण काही गोष्टी आता डोईजड झालेल्या आहेत, तर आम्ही ते करणारच आहोत समजा. पण बघू, येत्या काही दिवसात आम्ही पुन्हा एकदा सरकारला विनंती केलेली आहे आणि ठाण्याचे जे पहिले केंद्रीय मंत्री जे कपिल पाटील होते, त्याच मतदारसंघात आता सुरेश म्हात्रे, सुरेश गोपीनाथ म्हात्रे म्हणजे उर्फ बाळ्यामामा हे निवडून आलेले आहेत. त्यांनीसुद्धा हा मुद्दा चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे. 2 आंदोलनं त्यांची झालेली आहे. गेल्या 22 तारखेला एक मोठा जन आक्रोश आंदोलन होता, पण काही तांत्रिक गोष्टी, निवडणुका, आचारसंहिता हे सगळं आल्यामुळे तो पोस्टपॉन्ड केलेला आहे कार्यक्रम तुर्तास तरी. तर पुन्हा एकदा तो जन आक्रोश मोर्चा तिकडनं भिवंडीवरनं निघणार आहे मोठ्या संख्येनं. त्यावेळी पुन्हा एकदा इथले स्थानिक सर्व जे प्रकल्पग्रस्त आहेत त्या मोठ्या संख्येनं या विमानतळाला धडक देणार आहेत. आमचे जे नेत्याचं नाव आहे ती जोपर्यंत विमानतळाच्या गेटवर पाटी लागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हा निर्धार प्रत्येक भूमिपुत्रांनी केलेला आहे.
तुमची पुढची भूमिका देखील अशीच असणार आहे?
बघा, आता मगाशी साहेबांनी सांगितलं, काही बाहेरचे लोक, आता मी एक व्यावसायिक, माझ्या संपर्कात काही परप्रांतीय वगैरे आहेत, ते नेहमी बोलतात की इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, ये ऐसा कैसा. तर त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही काल आलेत परके इथनं, आमचा स्वभाव आहे म्हणून आम्ही तुम्हाला स्थान दिला, तर हा आनंदाने रोजीरोटी करा, खा, पण तुम्ही आमच्या नेत्यावर तुमची जी अधुरी माहिती आहे त्याच्यावर बोलू नका. त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे. आता तुम्ही पण पत्रकार भगिनी आहात, बरोबर की नाही? तुम्ही एक स्त्री आहात, मागं बसलेली आहे सर्व स्त्रिया आहेत, मुली आहेत, आई आहेत, लेकी आहेत. हा जो पोटातल्या पोटात जो गोला मारण्याचा प्रकार होता, स्त्री भ्रूण हत्या, हा कायदा पूर्ण रायगडपुरता नाही, तो देशापुरता लागू झाला. हा कायदा लोकनेते दिबा पाटलांनीच आणला. त्याच्यानंतर जो 1984 भूमी अधिग्रहण झाला वेगवेगळ्या सिडकोच्या माध्यमातनं, त्यावेळी जे मोठा आंदोलन करून जे 12.5%चे प्लॉट ज्या जे शेअर लोक खातात, ज्या प्लॉटच्या जीवावर लोकांना गाड्या घोड्या बघायला मिळाल्या, दागदागिने बघायला मिळाले, त्याचं श्रेयसुद्धा दिबा पाटलांनाच आहे. आमच्या दुर्दैवानं ज्यावेळी विमानतळाचा संघर्ष झाला त्यावेळी दिबा पाटील साहेब आमच्यातनं निघून गेले आणि लोकनेता निघून गेल्यानंतर जे सध्या राजकीय क्षेत्रातले लोक आहेत ते लोकनेता म्हणून कोण म्हणण्याचा लायकीचाच नाही असं स्पष्ट झालं आहे. आत्ता पण एवढा 2 महिन्याचा कालावधी जो दिलेला सरकारने की 2 महिन्यात सर्व प्रोसिजर करून आम्ही केंद्रातनं हा नाव, 2 महिने होऊन गेले, अजून परत नाव आहे. आणि सर्वात खेदाची गोष्ट, स्वतःला इथले भूमिपुत्र स्वतः समजतात आणि इथले आमदार खासदार आहेत ते या गोष्टीवर एक शब्दही बोलायला तयार नाहीत.
पण आज ते नाही आहेत. आज तुमच्या हक्कांसाठी पुढाकार घेणारा कोण नेता किंवा नाही आहे, तर एक पोरकं झाल्यासारखं वाटतंय का?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आमचा तर आत्ता काल संपत आला, येणाऱ्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांना अक्षरशः पोरकं झाल्यासारखंच वाटेल. का तर बघा, त्यांच्यानंतर असा एकही स्थानिक नेता नाही की जो शेतकऱ्यांच्या बाजूने, जो भूमिपुत्रांच्या बाजूने भाग घेऊ शकतोय.
प्रत्येकजण आपापले चंगल साधण्यात व्यस्त आहे. कोणी इथल्या भूमिपुत्रांची दखल घेत नाही, म्हणून आज रस्त्यावर स्वतः भूमिपुत्रांनाच उतरण्याची वेळ आलेली आहे. समजलात का? तर हे असंच राहिलं तर नक्कीच ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांचा भविष्य अंधारात आहे. कारण इथं आत्ताची जी परिस्थिती आहे, सत्ताधारी जे आहेत ते सर्व गप्प बसलेले आहेत. सत्ताधाऱ्यांच्या मनात काय आहेत सांगत नाहीत, काय कसं पुढं होणार ते सांगत नाहीत. फक्त त्यांचे जे सत्ताधाऱ्यांच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ते फक्त इतर लोकांचा, ग्रामस्थांचा जो काय आपण बोलतो माइंडेड आहे तो एक डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे जे आंदोलन आपण मगाशी उल्लेख केलात, चांगुणाताईने एक उल्लेख केला की पूर्वी जी आंदोलनं व्हायची त्याची लोकसंख्या भरपूर असायची, पण आत्ताची लोक जे आंदोलन आहेत त्याच्यात आंदोलनात सहभागी होणारे जे भूमिपुत्र आहेत त्यांना कुठेतरी डायव्हर्ट केले जातात, कुठेतरी लालच दिली जाते. त्यामुळं जो मॉब तयार व्हायचा आंदोलनाला तो आत्ता होताना दिसत नाही.
एकता नाही आहे ती.
ती एकता म्हणजे भूमिपुत्राच्या मनात खदखद आहे, पण कुठेतरी अडवणूक केली जाते, वेगवेगळ्या क्षेत्रात अडवणूक केली जात आहे. त्याच्यामुळं कुठेतरी एक भूमिपुत्रांचा जो माशीव मॉब तयार व्हायला पाहिजे आंदोलनात, तो तयार होताना दिसत नाही सध्या.